कागलच्या राजकारणात दशकभर चालत आलेल्या गटातटात मोठी कलाटणी. कधी कट्टर प्रतिस्पर्धी मानले जाणारे मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे आज कार्यकर्त्यांसमोर एकत्र उभे राहिले. कागल नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांनी पत्रकार परिषद घेत बिनआवाजी राजकीय बॉम्ब टाकला असून कार्यकर्त्यांमध्ये एकच खळबळ माजली आहे. राजकारणात कुणी कायम शत्रू नसतो हे आज कागलमध्ये अक्षरशः सिद्ध झालं. दीर्घकाळ प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जाणारे मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे अचानक एकाच मंचावर आणि कागलच्या राजकारणात नवी समीकरणं तयार करण्याची घोषणा केली आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत कागलमध्ये भाषण करताना राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी हसन मुश्रीफ यांना बाल हनुमान असं संबोधलं होतं. त्या उपमेप्रमाणेच मुश्रीफ यांनी राज्याच्या राजकारणात मोठी झेप घेत जनतेसाठी अनेक योजना आणल्या आणि आपुलकीचं स्थान निर्माण केलंय. दरम्यान कागलमधील राजकीय नेते बदलले, पण गट तट मात्र कायम राहिले. काही कार्यकर्त्यांनी या दोघांच्या वैऱ्यामुळं एकमेकांवर धावून जाण्यापासून स्वतःची डोकी पण फोडली, नाती गोती तुटली, मित्रमंडळी वेगळी झाली आणि आज त्याच दोन नेत्यांनी दोन हजार पंचवीसच्या कागल नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र येत कार्यकर्त्यांना मोठा धक्का दिलाय. कागलच्या मिटकरी हॉलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत दोन्ही नेत्यांनी पुढील वाटचालीबद्दल सविस्तर भूमिका स्पष्ट केली आहे.